स्वागत आहे आपलं Mandir Yatra With Nikuraj या चॅनलवरती. दरवर्षी आपण मोठ्या उत्साहात मकर संक्रांती साजरी करतो, पण संक्रांतीच्या आधी येणारी भोगी नेमकी कधी केली जाते? भोगी आणि संक्रांतीचा काय संबंध आहे? भोगीला काय करावे आणि काय टाळावे? हे सर्व प्रश्न आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भोगी म्हणजे काय? भोगी हा सण म्हणजेच हिवाळ्याच्या शेवटचा आणि सूर्याच्या उत्तरायणाचा स्वागताचा सण. भोगी हा शब्द भोग या संस्कृत शब्दावरून आला आहे. याचा अर्थ भोगून संपलेला काळ. हिवाळ्यातील कडाक्याच्या थंडीचा शेवट आणि नवीन ऋतूची सुरुवात यांचे प्रतीक म्हणजेच भोगी. मग भोगी कधी केली जाते? भोगी नेहमी मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी केली जाते. जर चौदा जानेवारीला मकर संक्रांत असेल तर तेरा जानेवारीला भोगी केली जाते. जर पंधरा जानेवारीला संक्रांत असेल तर भोगी चौदा जानेवारीला केली जाते. म्हणजेच ज्या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्याच्या एक दिवस आधी भोगी असते. भोगीची अग्निपूजा. भोगीच्या दिवशी पहाटे किंवा सकाळी घरासमोर भोगीची अग्निपूजा केली जाते. भोगीची अग्नी कशासाठी? जुने, खराब, नकारात्मक वस्तू जाळण्यासाठी जाळण्यासाठी नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी, नवीन आणि शुभ ऊर्जेचे स्वागत करण्यासाठी. भोगीत काय जाळावे? वाळलेली शेणाची कंडे, जुनी लाकडे, शेतीतील सुकलेले अवशेष, प्लास्टिक, रबर कचरा जाळू नये. भोगीच्या दिवशी काय करावे? भोगीच्या दिवशी लवकर उठावे. भोगीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तात उठणे शुभ मानले जाते. सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे, तसेच घरातील कुलदेवताचे स्मरण करावे. भोगीचा नैवेद्य. भोगीची भाजी, बाजरीची भाकरी, तीळ, गूळ याचा नैवेद्य देवाला दाखवावा. दान करावे. उबदार कपडे, धान्य, तिळगुळ दान केल्याने पुण्यप्राप्ती होते. भोगीची भाजी का बनवतात? भोगीची भाजी म्हणजेच हिवाळ्यात मिळणाऱ्या सर्व भाज्यांचा संगम, जसे की वांगी, गाजर, मेथी, हरभरा, वाटाणा. यामुळे शरीराला उष्णता मिळते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. भोगीच्या दिवशी काय टाळावे? भांडण, वादविवाद, राग, द्वेष, उशिरापर्यंत झोपणे, जुने विचार मनात ठेवणे. भोगी म्हणजे जुन्या गोष्टी सोडण्याचा दिवस आहे. भोगीपासून सूर्यदेवाची चाल बदलते आणि उत्तरायण सुरू होते. यामुळे दिवस मोठे होते, सकारात्मक ऊर्जा वाढते, आरोग्य सुधारते. म्हणूनच भोगी व संक्रांत अत्यंत पवित्र मानले जाते. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.